गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राहुरी पोलिसांनी तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये किमतीचा नऊशे अकरा ग्रॅम गांजा आणि तीस हजार रुपये किमतीची हिरो स्प्लेंडर मोटारसायकलसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई सत्तावीस जूनला सायंकाळी सात वाजता नगर मनमाड महामार्गावरील सह्याद्री हॉटेलजवळच्या नाल्यावरील पुलाजवळ झाली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की नगर मनमाड महामार्गानं एक इसम अग्निशस्त्र घेऊन जाणार आहे. त्यानुसार उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, कॉन्स्टेबल प्रमोद ढाकणे यांच्यासह पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या आदेशानं पथकानं सापळा रचला. तपासणी दरम्यान एम एच सतरा डी ई तेहतीस अठ्ठावन्न या क्रमांकाची हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटारसायकल थांबवली गेली. मोटारसायकलवरील चालकानं आपलं नाव ओंकार सुखदेव साळवे, राहणार मुलथान माथा, तालुका राहुरी असं सांगितलं. तर मागे बसलेल्या व्यक्तीनं आपलं नाव मयूर रवींद्र डोलनर, राहणार राहुरी कॉलेजच्या मागे असं सांगितलं. पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांच्याकडे अग्निशस्त्र नसून त्यांनी गांजा विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. त्यानंतर दंडाधिकारी आणि पंचांच्या उपस्थितीमध्ये झडती घेतली असता त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या नंदिनी शॉपी नावाच्या प्लास्टिकच्या गोणीत हिरव्या रंगाचा पाला, बिया आणि फुलं असलेला उग्रवासाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आला. तर वजन काट्यावर तपासला असता पिशवीसह त्याचं वजन नऊशे सत्तावन्न ग्रॅम आणि गांजाचं निव्वळ वजन नऊशे अकरा ग्रॅम भरलंय. जप्त केलेल्या गांजाची अंदाजे किंमत तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये आणि दुचाकीची किंमत तीस हजार रुपये असून एकूण त्रेचाळीस हजार सहाशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. पोलिसांनी गांजाचे नमुने तपासणीसाठी पाठवलेत, तर उर्वरित आठशे अकरा ग्रॅम गांजा सीलबंद केला गेलाय. ओंकार सुखदेव साळवे आणि मयूर रवींद्र डोलनर यांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप मुरकुटे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.